नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Career and Music Academy आपलं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक आज नवीन टॉपिक आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर बघा, ह्या वर्षी जी bandsmanची भरती झाली, 2023-24ची जी भरती होती bandsmanची, त्यामध्ये बऱ्याचशा मुलांना अपात्र ठरवण्यात आलं. त्याचं कारण काय, म्हणजे मेन मुद्दा काय, आपल्याला शासनाला काय काय गरज आहे आणि तुम्हाला काय काय लागणार आहे, तुम्हाला काय शिकावं लागणार आहे. bandsman म्हणजे काय तुम्हाला सोपा पर्याय वाटला होता का? हा सोपा पर्याय नाही आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांची हाईट कमी आहे मुळात, त्या विद्यार्थ्यांना हा एक ऑप्शनल म्हणून हा पर्याय शासनाने ठेवलेला आहे की bandsman जे आहे, बँड पथक जे आहे पोलीस खात्यामध्ये, त्या bandsmanमध्ये तुम्ही पोलीस भरती होऊ शकता. आणि त्यासाठी क्रायटेरिया पण तुम्हाला दिलेला होता की तुम्हाला जी हाईट आहे ती 2.5 सेंटीमीटर तुम्हाला सूट राहील. त्याच्यानंतर 10वीच्या बेसवरती तुम्ही bandsmanची भरती देऊ शकतात. ही जी बेसिक माहिती आहे ही तर सगळ्यांनाच आहे, बरोबर. पण त्यामध्ये शासनाने एक GR काढला होता. ज्यावेळेस bandsmanची भरती सुरू झाली, ज्यावेळेस ग्राउंड झाली आणि टेस्टची वेळ आली, त्यावेळेस शासनाने एक GR काढला होता. बघा, त्या GRमध्ये प्रसिद्ध करण्यात आलं होतं की तुम्हाला वाजवण्यासाठी हे 50 मार्क दिलेले आहेत. त्यानंतर जी वेस्टर्न लँग्वेज आहे त्या वेस्टर्न लँग्वेजला तुम्हाला 25 मार्क दिलेले आहेत आणि स्वर ओळखणे, लय ओळखणे ह्याच्यासाठी तुम्हाला किती मार्क दिले आहेत, 25 मार्क. असे टोटल तुम्हाला 100 मार्कांची टेस्ट घेणार होते, बरोबर. बऱ्याचशा जिल्ह्याला ह्या पॅटर्ननुसार भरती झाली, मात्र काही जिल्ह्यांना हा पॅटर्न परफेक्टली यूज नाही झाला. बघा, आता ते त्यांच्या घटक प्रमुखावर डिपेंड आहे की त्यांना भरती कशा पद्धतीने घ्यायची आहे, बरोबर. पण आपल्याला मोस्टली 99% सगळ्या जिल्ह्यांमध्ये जो GR आहे त्या पद्धतीनेच भरती झालेली आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला करावं काय लागणार आहे, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय आहे की आता जेव्हा नेक्स्ट भरती येईल, बरोबर. आता शासनाने जाहीर पण केलं आहे की त्यांना आता परत 9000 पदांची भरती करायची, पोलीस भरती, बरोबर. हां, तर बघा, त्या 9000 पदांमध्ये समजा bandsmanची पद आली परत, तर तुम्ही काय करणार, ज्यावेळेस पदं येतील, ज्यावेळेस भरती येईल, डिक्लेअर होईल की आता bandsmanचे पदं निघालेत, मग त्यावेळेस तुम्ही तयारीला लागणार, बरोबर. मग त्यावेळेस तुम्ही तयारीला लागल्यानंतर मला सांगा किती वेळ तुमच्या हातात असणार आहे.
मोजून 2 महिने. त्या 2 महिन्यामध्ये कोणीच शिकत नाही मित्रांनो. 2 महिन्यामध्ये कुठलाच पोर्शन कव्हर होत नाही ना तुम्हाला कोणी शिकवू शकताय परफेक्टली, म्हणजे तुम्हाला पास होण्याइतपत सुद्धा मार्क मिळू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला किमान 8-8, 9-9 महिने, वर्ष वर्षाची प्रॅक्टिस लागते. त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी व्यवस्थित तुम्ही वाजवू शकतात, तुम्हाला स्वर ओळखू शकतात. त्याच्यानंतर तुमची पकड जी आहे, तुमची जी पिंच आहे, ही तुमच्या इन्स्ट्रुमेंटवरती तयार होत असते. तर बघा मित्रांनो, उगाचच रिकामं तुम्ही ज्यावेळेस भरती पडते त्यावेळेस प्रॅक्टिस करतात आणि उगाचच काहीतरी खर्च करतात रिकामा क्लासला किंवा कुठूनही सर्टिफिकेट आणतात, तर हे चुकीचं आहे. याच्याने तुम्हाला फायदा तर होणारच नाही मुळीच, पण नुकसान तर मात्र तुमचं नक्की होणार आहे. तुम्हाला जर करायचंच आहे, तुमच्या मनात जर आहेच की आपल्याला bandsmanमध्ये व्हावंच लागणार आहे, आपली हाईटच बसत नाही, तर तुम्ही दुसरा पर्याय इकडे तिकडे बघत बसण्यापेक्षा, वेळेवरती जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत बसता ते करत बसण्यापेक्षा जर वेळेच्या आधीच तुम्ही जर प्रिपेअर असणार तर तुम्हाला भरती देणं किती सोपं जाईल. तर तुम्ही हे आधीच लक्षात ठेवा की आपल्याला bandsmanची भरती येऊ अगर न येऊ, आपल्याला स्वतःला प्रिपेअर होणं गरजेचं आहे. तुम्हाला आता ह्या भरतीवरून तर लक्षातच आलं की ज्या मुलांची प्रॅक्टिस ही वर्षानुवर्षांची होती त्याच मुलांना फक्त पात्र करण्यात आलेलं आहे, कारण की त्याच मुलांमध्ये क्वालिटी होती, हे लक्षात घ्या तुम्ही. मला मान्य आहे की तुमच्यात पण क्वालिटी असणार आहे किंवा तुम्हाला पण त्यांनी पात्र ठरवलं असणार आहे, पण त्याला काहीतरी कारण असेल ना मित्रांनो. जर शासनाने 110 पदं काढलेली आहेत आणि तुम्ही भरती करणारे मुलं जर 50,000 असतील तर 50,000 मधले समजा 1000 मुलं तर व्यवस्थित वाजवणारे असतील ना परफेक्ट, मग ते 1000च्या 1000 घेऊ शकणार आहेत का? तर नाही, त्यांना 110च घेणार आहेत ना. मग त्या 110 मध्ये तुम्ही बसले पाहिजे, हे तुमचं टार्गेट पाहिजे होतं, बरोबर की नाही? तुम्हाला चांगलं येतंय आणि तुम्ही त्याच जर भ्रमात होते तर मग तुमचं नुकसान हे 100% होणारच होतं, बरोबर आहे की नाही? तुम्ही प्रिपेअर व्हा, स्वतःला प्रिपेअर करा. वेस्टर्न लँग्वेज असेल, स्वर ओळखणं असेल, याला पण तुम्ही प्राधान्य द्या, कारण 50 मार्कापैकी 50 मार्क हे तुम्हाला वाजवण्यात मिळणारच नाही आहे, कोणालाच मिळणार नाही आहे, कारण तुम्हाला 100पैकी 50ला क्वालिफाय आहे आणि जर तुम्ही 50 मार्कही नाही पाडू शकलात तर मग तुम्हाला डिस्क्वालिफाय ते करणारच आहे. मग तुम्ही जर 50पैकी फक्त वाजवण्यालाच जर तुम्ही प्रिफरन्स दिला आणि फक्त 50पैकीच तुम्हाला मार्क मिळतील तर तुम्हाला 40 मार्क मिळतील, जास्तीत जास्त 45 मिळतील. तुम्हाला 49 जरी मिळाले तरी तुम्ही अपात्रच होतात. मग तुम्हाला वेस्टर्न लँग्वेज पण आली पाहिजे, तुम्हाला स्वर पण ओळखता आली पाहिजे. तर ही सगळी गोष्ट जी आहे ही डोक्यात ठेवा आधी आणि याच्यावरती प्रिपरेशन आता चालू करा, कारण की येणारी भरती केव्हा येईल कधी येईल याचा तुम्ही विचार करत बसू नका. प्रिपरेशन करा. तुम्हाला जर भरती व्हायचं आहे फर्स्ट अटेम्प्टमध्येच तर तुम्ही हे आता प्रिपेअर करा. आता खूप दिवस गेले, खूप वर्ष झाले, बरेचसे मुलांचे वय निघून चालले, तर तुम्ही जर फक्त टाइमपास करत बसलात, भरती येईल मग बघू मग प्रॅक्टिस करू, तर असं कधीच होणार नाही आहे. असं आजपर्यंत कधी घडलेलंच नाही की बिना प्रॅक्टिसचा कोणी भरती झाला.
याच्या आधी जेव्हा भरत्या झाल्या आहेत त्यावेळेस कधी झालं असेल, पण आता शासनाने जो GR काढला आहे त्या GRनुसार तर शक्यच नाही तो जो नवीन मुलगा आहे तो भरती होईल असं, त्याला प्रॅक्टिसच लागेल. आणि ज्या मुलांनी क्लासेस केलेले असतील, प्रॅक्टिस भरपूर केलेली असेल, तर अशा मुलांनाही माझं सांगणं आहे की त्यांनी प्रॅक्टिस बंद करू नका, प्रॅक्टिस ही तुमची कंटिन्यू ठेवा. भरती आल्यानंतर प्रॅक्टिसला लागणार तर तुमचं सगळं विसरून गेलेले असणार तुम्ही, आलं का लक्षात? त्याच्यामुळे आधी स्वतःला प्रिपेअर करा आणि मग भरती द्या, नक्कीच तुम्ही यशस्वी होणार, हा माझा शब्द आहे. ओके, चला ह्या टॉपिकवरतीच आज आपलं एक लेक्चर होतं, ते मी तुम्हाला समजून सांगितलं की कशा पद्धतीने आता तुम्हाला पुढचं कार्य करायचं आहे. ओके, ठीक आहे.